अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. धनाला आकर्षित करण्यासाठी असेल किंवा आपल्या जीवनात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी असेल, जी काही आर्थिक चणचण सध्या सुरू आहे ही आर्थिक चणचण कमी करण्यासाठी असेल किंवा एखादं लोन पास करण्यासाठी असेल, तुम्ही हा एंजल नंबर वापरायला सुरुवात केल्याबरोबर अठ्ठेचाळीस तासांच्या आत तुम्हाला याचा असंख्य पटीने लाभ व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये असणारी दरिद्री कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्याकडे पैशांची आवक वाढवत जाईल. जो काही निगेटिव्ह ओरा होता तो पूर्ण पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होईल. बघा, हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अत्यंत पॉवरफुल असणारा उपाय आहे जो आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडवून आणेल. खरं तर जसं की वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं, तसंच एक संख्याशास्त्र असतं. या संख्याशास्त्रामध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत किंवा असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत जे आपल्या प्रत्येक ग्रहांशी निगडीत आहेत. आज जो तुम्हाला एंजल नंबर आहे हा देखील नवग्रहांशी निगडीत असणारा नंबर आहे. हा नंबर जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाही एखादा ग्रह अस्थिर झालेला असेल तर तो ग्रह स्थिर होईल. जे काही अडथळे, अडचणी, अपघात होत होते ते कुठेतरी संपून जातील, नष्ट होत जातील, कारण नवग्रह स्थिर होतील. आणि जेव्हा तुमचे या अंकामुळे नवग्रह स्थिर होतील ना, तेव्हा तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही भरभरून येत जाईल. बघा, हा एक नंबर तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग घडवून आणेल. या नंबरचा तुमच्या आयुष्यात तुम्हाला पैसा वाढवण्यासाठी किंवा आर्थिक प्रगती होण्यासाठी असंख्य पटीने लाभ होईल. आता काय उपाय आहे, कुठला नंबर आहे, हे सगळंच मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय किंवा जो दिवस तुम्हा तुमच्या आवडीचा वार जो असेल त्या दिवसापासून तुम्ही करा. केल्यानंतर बघा, हा उपाय सुरू केल्यानंतर मध्ये स्किप न करता कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस तरी ही रेमेडीज पुढे कंटिन्यू ठेवायची आहे. दोन दिवस केला, दोन दिवसात काहीच झालं नाही, दोन दिवस सोडून दिला, पुढचे दोन दिवस केला तर काहीही घडणार नाही. लक्षात ठेवा, कुठलीही एखादी गोष्ट करत असताना त्यात सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं. मी नेहमीच सांगत असते, आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये तर पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. जितक्या पॉझिटिव्हिटीने उपाय कराल तितक्या लवकर त्याचा लाभ होतो. बघा, हा एंजल नंबर जो आहे तो तुम्हाला पॉझिटिव्ह माइंडने संपूर्ण, ज्याला म्हणतो की आपलं जे शरीर असेल किंवा आपलं जे मन असेल हे सगळं तुम्हाला पॉझिटिव्ह करायचं आहे, सकारात्मक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या रेमेडीची तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला मी सांगते, एकवीस दिवस खूप झाले, एकवीस तासात पण तुम्हाला याचा रिझल्ट येईल. सगळ्यात अगोदर तुम्हाला याच्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या म्हणजे एक लाल रंगाचा किंवा सफेद रंगाचा कागद. लाल पूर्ण घ्या किंवा सफेद पूर्ण घ्या, जो कुठला कागद तुमच्याकडे असेल तो घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे, तो निळ्या शाईचा घ्या, लाल शाईचा घ्या, हिरव्या घ्या किंवा पिवळा घ्या, फक्त काळ्या शाईचा पेन नको. सगळ्यात अगोदर जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्याचा एक छोटासा तुकडा, हा खूप मोठा आहे पण ॲक्च्युली एक छोटासा तुकडा असा तुम्हाला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर याच्यावरती तुम्हाला आता जो नंबर सांगतेय हा नंबर लिहायचा आहे. सगळ्यात अगोदर याच्यावरती तुम्हाला लिहायचा आहे टू म्हणजे दोन, त्याच्यानंतर सेवन, टू सेवन, त्याच्या पुढे स्पेस म्हणजे डॉट द्यायचा आहे, त्याच्यानंतर नऊ, त्याच्या पुढे डॉट वन झिरो एट. बघा दोन सात, त्याच्या पुढे एक स्पेस येईल, नऊ, त्याच्या पुढे पुन्हा एक स्पेस येईल आणि एकशे आठ, एक शून्य आठ, सत्तावीस स्पेस नऊ स्पेस एकशे आठ. बघा सत्तावीस, दोन आणि सात किती होतात? नऊ, त्याच्या पुढे डॉट देऊन आपण लिहिलेला आहे नऊ. एकशे आठ वन झिरो एट याचीही जर बेरीज केली तर किती होते? नऊ. म्हणजे काय होते एकूण ही संख्या? नऊ नऊ नऊ. नऊ आपला जो अंक, नऊ जो आपला हा नंबर आहे हा आपल्या ग्रहांशी निगडीत आहे. नव अंक हा आपल्या नवग्रहांशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही याच्यावरती हा अंक किंवा हा नंबर लिवा लिहाल तेव्हा तुमचा नवग्रह जो आहे तो मजबूत होईल आणि जेव्हा तुमचा नवग्रह मजबूत होईल तेव्हा आर्थिक लाभ हा भरभराटीने तुम्हाला होईल. ठीक आहे, आता हा नंबर लिहिला की त्याच्यानंतर एक याचा असा रोल करायचा, गोल अगदी चिमटीत असं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक दहा रुपयाची किंवा वीस रुपयाची एक नोट घ्यायची आहे. समजा ही दहा किंवा वीस रुपयाची नोट आहे तर या नोटीमध्ये हे जे आहे ते असं तुम्हाला गोल गोल करून गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याला लाल पिवळ्या रंगाचा एक धागा गुंडाळायचा आहे आणि त्याला घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला हे आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला मनात एक फील करायचं आहे, आजपासून मी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे, आजपासून माझ्याकडे भरपूर धनलाभ होत आहे, पैशांची आवक माझ्याकडे वाढत आहे, माझ्याकडे धन संपत्ती हे सगळं भरभरून आहे, असं मनापासून तुम्हाला मनात एक चित्र उभं करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे हा जो कागद म्हणजे ही जी पैशांची नोट त्यात ठेवलेला जो कागद आहे तो तुमच्या घरात जिथे तुम्ही संपत्ती, पैसा, सोनं, नाणं जे काही ठेवता, आता समजा माझी सोन्याचे गंठण आहे, नेकलेस आहे, जे काही असेल तर त्याच्या खाली तुम्हाला हे दाबून ठेवायचे अठ्ठेचाळीस तास. आत्तापासून जिथून तुम्ही उपाय कराल तिथून कंटिन्यू अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस तुम्हाला हे त्याच्या खालीच ठेवायचे. दोन दिवस झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर त्या धनावरून, त्या संपत्तीच्या खालून हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि तुमची जी पर्स किंवा पॉकेट असेल त्या पॉकेटमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल, जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल, जेव्हा आर्थिक व्यवहार कराल, कॉन्ट्रॅक्ट करायला जाल, जे काही असेल ते करायला जेव्हा तुम्ही जाल तेव्हा हा कागद पर्समध्ये ठेवून द्यायचा, खिशात ठेवून द्यायचा, वॉलेटमध्ये ठेवून द्यायचा. आणि जेव्हा तिथून तुम्ही आतमध्ये याल, जेव्हा तुम्ही कामावरून आतमध्ये याल तेव्हा तेव्हा हा जो कागद आहे तो तुम्हाला खिशातून पर्समधून काढायचा आहे आणि आपल्या धनसंपत्तीच्याच खाली तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर एकविसाव्या दिवशी बरोबर हा कागद असा खोलाय सॉरी ही नोट अशी खोलायची, धागा काढायचा, नोट खोलायची. ही जी नोट आहे ही नोट तुम्हाला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन दान करायची आहे किंवा गरीब व्यक्तीला दान करायचे आहे. आणि यामध्ये ठेवलेला हा जो नंबर आहे हा नंबर मात्र तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यासोबत तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. सदैव हा नंबर, हा एंजल नंबर तुमची आर्थिक चणचण कमी करण्यासाठी मदत करत राहील, धनाला आकर्षित करत राहील आणि तुमच्या आयुष्यात धनलाभ जो आहे तो भरभराटीने करत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. हा एक नंबर तुमच्या जीवनामध्ये तुमचं जे भाग्य आहे ते बदलवेल.